नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत लवकरच आपल्याला बघायला मिळणार आहे की ऋषी हा आता कमळीशी बोलायला आलेला असतो. खरं तर त्याला खूप वाईट वाटत असतं, नयनतारा ज्या पद्धतीने कमळीशी वागली ना, म्हणून तो कमळीची माफी मागत असतो आणि म्हणत असतो, कमळी मला माफ कर. खरं तर आई जेव्हा तुला बोलत होती तेव्हा मध्ये कोणीतरी बोलायला हवं होतं आणि मीच पुढाकार घेऊन बोलायला हवं होतं, तिला थांबवायला हवं होतं. ती चार चौघामध्ये तुझा तुझ्या गरिबीचा अपमान करत होती, पण मी काहीच बोलू शकलो नाही. कमळी म्हणते, सर मला माहिती आहे नयनतारा मॅडमांपुढे कोणाचंच काही चालत नाही, त्याच्यामुळे तुम्ही नका वाईट वाटून घेऊ, त्यात तुमची काहीच चूक नाही आहे सर. पण तुमच्या आई ज्या पद्धतीने माझ्याशी वागली ना त्याच्यामुळे मी खूप दुखावले गेले. माझ्या गरिबीचा, माझा, माझ्या भावाचा, आमचा सगळ्यांचा सतत अपमान केला आहे तुमच्या आईने आणि त्याच्यामुळे आता मी ठरवलं आहे की श्रीमंताच्या घरी कधीच जायचं नाही, पाऊलसुद्धा ठेवायचं नाही त्यांच्या दारात. आणि म्हणूनच आता तुम्हीसुद्धा माझ्यापासून दूर राहायचं आहे. ऋषी म्हणतो, कमळी अगं तू मला का शिक्षा देते, माझा काय दोष आहे याच्यामध्ये, आणि मी तर नेहमी तुझा रिस्पेक्ट करतो, इनफॅक्ट मला तुझा अभिमान वाटतो. कमळी म्हणते, सर ते सगळं एकीकडे आहे, पण एकीकडे आहे तुमचं आणि माझं स्टेटस. तुम्ही खूप श्रीमंत आहात आणि मी खूप गरीब आहे, त्याच्यामुळे प्रत्येक वेळी तुमची आणि माझी तुलना केली जाते श्रीमंती आणि गरिबीवरून. सगळे लोक मला हसतात हो, आता ते मला चालत नाही आहे आणि माझ्या गरिबीची चेष्टा केलेली मी खपवून घेणार नाही आहे. आहोत आम्ही गरीब, पण आम्हाला सुद्धा स्वाभिमान आहे सर, आणि तुम्ही सुद्धा ही गोष्ट समजून घ्या. आणि आता तुमच्या आईप्रमाणे तुम्ही सुद्धा माझ्यापासून दूरच राहा. मला एक वचन द्या सर की याच्यापुढे तुम्ही मला भेटणार नाही, पर्सनली माझ्याशी बोलणार नाही आणि आता आपण सुद्धा वेगळे व्हायला हवं. चार हात तुम्ही माझ्यापासून लांबच राहा. ऋषी खरं तर खूप हर्ट झालेला असतो. तो कमळीच्या अशा वागण्याला दुजोरा देत नसतो, पण तरीसुद्धा कमळी त्याचा हात आपल्या हातावरती ठेवते आणि म्हणते, सर तुम्ही हे मान्य करा अथवा नका करू, पण मी आता तुमच्यापासून दूरच राहणार आहे आणि तुम्हीसुद्धा मला वचन द्या की तुम्हीसुद्धा कामाव्यतिरिक्त माझ्याशी बोलणार नाही किंवा माझ्या मागे पुढे करणार नाही आणि तुमच्या घरी येण्याचा तर प्रश्नच उरत नाही. कमळी आता तिथून निघून गेलेली असते, मात्र ऋषीसुद्धा खूप इकडे हर्ट झालेला असतो. तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.